नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या शोधनिबंधासंदर्भातील नव्या अटीमुळे राज्यातील प्राध्यापक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या हजारो उमेदवारांना याचा फटका बसणार असून शासनाने या संदर्भात दुरुस्ती करावी अशी मागणी प्राध्यापकांकडून होत आहे. नव्या आदेशानुसार आंतरराष्ट्रीय स्तरावरील जर्नल्समध्ये प्रकाशित शोधनिबंधांसाठी आता 6 गुण राखीव ठेवण्यात आले असून त्यात SciFinder, Web of Science आणि स्कोपस यांसारख्या जर्नल्सला प्राधान्य देण्यात आले आहे. जर्नलमध्ये राज्यातील हजारो उमेदवारांचे लेख कधीही प्रसिद्ध होत नाहीत. त्यासाठीची मार्गदर्शक यंत्रणा विद्यापीठांनी उपलब्ध करून न दिल्याने ही अट राज्यातील प्राध्यापक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या अनेक उमेदवारांसाठी अवघड आहे. अनेक उमेदवार ग्रामीण भागातील असल्यामुळे ह्या भरती प्रक्रियेपासून दूर राहण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. शासनाने महाराष्ट्रातील विद्यापीठे तसेच महाविद्यालयातील उमेदवारांचा विचार करून प्राध्यापक भरतीच्या आदेशात तातडीने सुधारणा करून या संदर्भातील नवीन निर्णय घ्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. राज्यातील महाविद्यालयांमधील बऱ्याचशा उमेदवारांचे लेख ह्या जर्नल्समध्ये प्रसिद्ध होत नसल्याने हजारो उमेदवार या अटीमध्ये अपात्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अनेक विद्यापीठांमध्ये अशा प्रकारच्या आंतरराष्ट्रीय प्रकाशनासाठी आवश्यक असलेले मार्गदर्शन, त्या संदर्भातील सुविधा आणि यंत्रणा उपलब्ध नसल्याने ग्रामीण व मध्यमवर्गीय उमेदवारांना ह्या निर्णयाचा फटका बसणार असल्याचेही संघटनांचे म्हणणे आहे. राज्यातील अकृषी विद्यापीठे आणि अनुदानित महाविद्यालयांमधील प्राध्यापक भरती प्रक्रियेतील शोधनिबंधाच्या ह्या नव्या निकषांमुळे भरती प्रक्रिया खोळंबली असल्याचेही कळते. शासनाने या संदर्भातील काढलेला आदेश कृपया बदलावा अशी मागणी प्राध्यापकांमधून जोर धरते आहे. प्राध्यापक भरतीतील ह्या नव्या अटींमुळे हजारो उमेदवार सध्या गोंधळात पडलेले आहेत. तज्ज्ञ शिक्षक तसेच संघटना आणि उमेदवारांच्या मते शासनाने स्थानिक परिस्थिती, संशोधनाची असलेली सुविधा तसेच ग्रामीण पार्श्वभूमीचा विचार करून ह्या आदेशामध्ये सुधारणा करावी अशीही मागणी होत आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, धन्यवाद.
या संदर्भातील निकष आपण जाणून घेऊया. नव्या आदेशानुसार आंतरराष्ट्रीय स्तरावरील जर्नल्समध्ये प्रकाशित शोधनिबंधासाठी 6 गुण राखीव ठेवण्यात आलेले आहेत. सायफाइंडर वेब ऑफ सायन्स आणि स्कोपस यांसारख्या जर्नल्सना यामध्ये प्राधान्य देण्यात आले आहे. जर्नलमध्ये राज्यातील हजारो उमेदवारांचे लेख कधीही प्रसिद्ध झालेले नाहीत. या संदर्भातील यंत्रणा तसेच मार्गदर्शनही विद्यापीठाकडनं मिळत नाही. या नव्या अटीमुळे राज्यातील विशेषतः ग्रामीण भागातील उमेदवारांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. नव्या निकषानुसार अनेकांना प्राध्यापक भरतीपासून मुकावे लागणार आहे. शासनाने ही अट शिथिल करावी अशी मागणी प्राध्यापकांकडून जोर धरते आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, धन्यवाद.